या ठिकाणी लक्षवेधी जी आहे ती आदिवासींच्या प्रश्नांसंबंधीची आहे आणि जी वस्तुस्थिती आदरणीय आमदार माझे सहकारी भीमराव केराम यांनी मांडली त्यामध्ये राज्य शासनाने जे उत्तर दिलं निश्चितच गोलगोल आहे. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाच्या नजरेस आणि खास करून मुख्यमंत्र्यांच्या नजरेस ही बाब आणून देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून की भारतीय संविधानाने आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण दिलं आणि या सात टक्के आरक्षणापैकी गेल्या चार दशकात केवळ तीनच टक्के आरक्षणाचा लाभ आदिवासी समाजाला मिळालेला आहे आणि चार टक्के आरक्षण जे त्या ठिकाणी गेलं ते आता माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की मागच्या दोन हजार पाच पूर्वी काय घडलं ते बिगर आदिवासींनी ते लुटलेलं होतं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची एक लाख पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव पदे राखीव आहेत. यापैकी एक लाख नऊ पदे भरली आहेत. अद्यापही शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची पंचावन्न हजार सहाशे सदु सत्याऐंशी पदे रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महायुती सरकारने सरकारच्या विविध विभागामध्ये रिक्त जागांसाठी पदभरतीची थाटामाटात मोठी घोषणा केली. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंही की वारंवार आम्ही ती थेट प्रक्रिया या ठिकाणी सुरू ठेवलेली आहे, परंतु आज जी वस्तुस्थिती आहे त्यामध्ये असं दिसून येते की खाजगी कंपन्यामध्ये खास करून नोकर भरतीसाठी एक प्रकारे राज्य सरकारनं पैसा खर्च केला, परंतु मुळामध्ये नोकऱ्याच मिळालेल्या नाही त्या ठिकाणी. राज्यातील शासकीय, निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आस्थापनावरील अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली तब्बल बारा हजार पाचशे वीस पदे ही खोट्या आदिवासी जाती प्रमाणपत्राच्या आधारे गैर आदिवासींना देण्यात आली, परंतु त्याबद्दलचं अजूनही निर्णय काही झालेला नाही. या ठिकाणी राज्य शासनानं एक मध्यम मार्ग काढला होता की त्यांना तिथं ठेवायचं, पुढं प्रमोशन द्यायचं नाही, परंतु ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू झालेलं नाही. ही सुद्धा वस्तुस्थिती या ठिकाणी मी मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज जर आपण विचार केला तर सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आपण फक्त सामान्य प्रशासन विभागाचा किंवा मंत्रालयाचा विचार या ठिकाणी करतो आहोत, परंतु आपल्याच सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्यामध्ये जी आदिवासींची पदं आहेत ती एकोणतीस पदं तर गायबच आहेत अद्याप. हे माझ्याकडे वृत्तपत्राचं कारत कात्रण आहे, मुख्यमंत्री महोदय, मी आपल्याला पाठवेल. तर या ठिकाणी या विभागामध्ये अ ते ड संवर्गात एकूण पदे चौदा हजार एकशे एक्क्याऐंशी आहेत. यापैकी अनुसूचित जमातीसाठी एक हजार साठ पदे राखीव आहेत. अनुसूचित जमातीची भरलेली पदे ही आठशे अठ्ठावन्न आहेत. दोनशे दोन पदांचा पूर्वीचा अनुशेष अजूनही शिल्लक आहे अध्यक्ष महोदय. आणि अशा या परिस्थितीमध्ये मी माझे तीन प्रश्न या ठिकाणी थेट मी विचारू इच्छितो की पहिला प्रश्न, बिगर आदिवासींनी बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे खऱ्या आदिवासींच्या नेमक्या किती जागा बळकावल्या याची वस्तुनिष्ठ माहिती राज्य सरकार देणार आहे का? हा पहिला प्रश्न. सार्वजनिक बांधकाम विभागातून अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली तब्बल एकोणतीस पदे जाल गायब झाले असल्याची धक्कादायक बाब ही जी पुढे आलेली आहे त्याबद्दल राज्य सरकार चौकशी करणार का आणि आदिवासी समाजाला न्याय देणार आहे का? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, राज्य शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे आता या ठिकाणी रिक्त आहेत. त्या पदाची भरती प्रक्रिया करत असताना त्यासंबंधी विशेष भरती मोहीम राबविण्यात येणार आहे का आणि ती कधीपासून राबविण्यात येणार असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. धन्यवाद.